श्री स्वामी समर्थ. अत्यंत पवित्र महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारांना विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जसा गुरुवार महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवसालाच विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी जर आपण आपल्या कुलदेवीच्या काही सेवा केल्या तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झाला तर आपल्या घराची प्रगती होत असते. आपल्या कुळाचे रक्षण ही कुलदेवी करत असते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला जो मंगळवार आहे तर तो यावर्षी पंचवीस नोव्हेंबरला आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला कुलदेवीला एक खास नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण अकरा लवंगांचा एक अत्यंत प्रभावी उपाय सुद्धा करायचा आहे. तसेच आपण या दिवशी अजून कोणकोणते साधे सोपे उपाय करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या मंगळवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याला जर शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपण स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, उंबरठा आहे, तो स्वच्छ करून उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपण कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या दरवाजाची, उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेला आपल्याकडे कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला कुलदेवीचा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. आपण पंचामृताने अभिषेक करू शकतो किंवा जरी पंचामृताचा अभिषेक करणे शक्य झाले नाही तरी आपण दुधाने अभिषेक करू शकतो. आणि जर आपल्याला दूध किंवा पंचामृताने अभिषेक करणे जमले नाही तर आपण अगदी पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकतो. अभिषेक केल्यानंतर आपल्याला कुलदेवीची विधिवत पूजा करायची आहे, म्हणजे कुलदेवीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहेत. कुलदेवीला लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. नैवेद्यसुद्धा आपल्याला कुलदेवीला दाखवायचा आहे. आणि या दिवशी आपल्याला कुलदेवीला एक खास नैवेद्य दाखवायचा आहे, तो म्हणजे केशरयुक्त खिरीचा नैवेद्य. मग आपण शेवयाची खीर बनवू शकतो, रव्याची, तांदळाची, कशाचीही खीर बनवू शकतो. त्यामध्ये थोडंसं केशर घालायचं आहे. हा नैवेद्य कुलदेवीला दाखवल्याने कुलदेवी प्रसन्न होईल आणि आपल्यावरती कुलदेवीची सदैव कृपा राहील. त्यामुळे आवर्जून आपल्याला पहिल्या मंगळवारी कुलदेवीला हा नैवेद्य दाखवायचा आहे. या उपायामुळे आपला शुक्रग्रह मजबूत होतो. शुक्र जर कमजोर असेल तर आपल्याला धनदौलत, संपत्ती या गोष्टी मिळत नाहीत.
आपल्या हातून पैसा निसटून जात असतो आणि जर आपला शुक्र हा जर मजबूत झाला तर आपल्याला ऐशोआरामाचं जीवन मिळत असतं. म्हणून आपल्याला आपला शुक्र मजबूत होण्यासाठी कुलदेवीला हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद सुद्धा मिळणार आहे. ज्या खिरीचा आपण नैवेद्य दाखवलेला आहे ती खीर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला उचलायची आहे आणि घरातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून द्यायची आहे. या दिवशी आपण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकतो. त्याचप्रमाणे कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती आपण कुंकुमार्चन करू शकतो. म्हणजे चिमूटभर कुंकू हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताची मधली जी बोटे आहेत आणि अंगठा, तर या बोटाच्या साहाय्याने देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुलदेवीचा मंत्र म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत आपल्याला हे कुंकू अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण अकरा वेळेला, एकशे आठ वेळेला हे कुंकू अर्पण करू शकतो. आणि हे कुंकू जे आहे तर ते नंतर आपण एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा आपण महत्त्वाच्या कामासाठी जातो किंवा अगदी दररोज जरी आपण हे कुंकू आपल्या कपाळावरती लावलं तरी सुद्धा आपल्याला देवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. कारण कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे तर यामध्ये दैवी तत्व जे आहे तर ते आकृष्ट झालेले असते. त्यामुळे आपण कुंकुमार्चन जे आहे तर ते सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या मंगळवारी कुलदेवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती करू शकतो. या दिवशी अकरा लवंगांचा एक प्रभावी उपाय आपण करू शकतो. आपल्या जीवनामध्ये कोणत्याही समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा येत नाही किंवा आलेला पैसा टिकत नाही, घरामध्ये सततचे वादविवाद, कलह, भांडण या गोष्टी आहेत किंवा मुलांची प्रगती होत नाही, पतीला जर नोकरीमध्ये हवे तसे प्रमोशन मिळत नाही किंवा व्यापार व्यवसायामध्ये जर यश मिळत नसेल तर अशी कोणतीही जरी इच्छा असेल तरी आपण हा अकरा लवंगांचा उपाय करू शकतो. यासाठी अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या अखंड फूल असलेल्या असाव्यात, तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत आणि नवीनच लवंगा घ्यायच्या आहेत. अकरा लवंगा घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय आपण सकाळी देवपूजा केल्यानंतर करू शकतो किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तर दिवसभरामध्ये आपण कधीही हा उपाय करू शकतो. अकरा लवंगा घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. जेव्हा आपण उपाय करणार आहोत त्यावेळेला आपल्या देवघरामध्ये दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवीचा जो फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर त्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि जे आपण अकरा लवंग घेतलेले आहेत तर त्यातील आपल्याला एक लवंग घ्यायची आहे. त्यानंतर कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि ही लवंग कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे. दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा कुलदेवीचा मंत्र म्हणायचा, कुलदेवीचं स्मरण करायचं आणि कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचं. तर असं आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. कुलदेवीचा मंत्र म्हणून ह्या अकरा लवंगा आपल्याला कुलदेवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपली जी काही समस्या आहे, अडचण आहे, तर ही अडचण, ही समस्या नष्ट व्हावी म्हणून कुलदेवीला प्रार्थना करायची आहे.
दुसऱ्या दिवशी आपण स्नान करून जेव्हा पुन्हा देवपूजा करतो त्यावेळेला एक लाल रंगाचं कापड किंवा लाल रंगाची पोटली घ्यायची आहे आणि त्यामध्ये ह्या अकरा लवंगा बांधायच्या आहेत आणि पुन्हा देवपूजा करून आपल्याला कुलदेवीच्या चरणी ही पोटली ठेवायची आहे. या पोटलीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपानं ओवाळायचं आहे आणि दररोजच आपण देवपूजा करताना ह्या पोटलीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि जेव्हा मार्गशीर्ष महिना संपेल त्यानंतर ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या आपण खाऊन टाकायच्या आहेत. यामुळे सुद्धा आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि कुलदेवीच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे पाच विड्याच्या पानांचा सुद्धा उपाय आपण ह्या पहिल्या मंगळवारी करू शकतो. यासाठी पाच विड्याची अखंड पाने घ्यायची आहेत, देठासह आपल्याला ही पाने घ्यायची आहेत आणि थोडंसं कुंकू आपल्याला घ्यायचं आहे आणि ते ओलं करून घ्यायचं आहे. विड्याची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपली जी इच्छा आहे तर त्या पाचही विड्याच्या पानावरती लिहायची आहे. इच्छा लिहिताना एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे, जसं की आपल्याला आरोग्य हवं आहे तर आरोग्य लिहायचं किंवा नोकरी किंवा मुलांची प्रगती, धन, पैसा अशी कोणतीही इच्छा एक ते दोन शब्दामध्ये लिहायची. आणि त्यानंतर ही पाच जी विड्याची पाने आहेत तर ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवीचा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आणि कुलदेवीच्या चरणी ही पाच विड्याची पाने आपल्याला अर्पण करायची आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला ही विड्याची पाने जी आहेत तर ती निर्माल्यामध्ये विसर्जित करायची आहेत. हा सुद्धा विड्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय आपण करू शकतो.